गोंदिया जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस बरसलाय, त्यामुळे आंबा पिकाच्या बागांना सुद्धा मोठा फटका बसलाय. शेती पिकांसोबतच फळबागांनाही फटका बसलाय. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे. तसंच प्रशासनाकडून या ठिकाणची पाहणी सुद्धा करण्यात आली आहे. ही दृश्य आपण पाहतोय, आंबा बागेचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यासह पाऊस बरसलाय, त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय.
गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळगळती झालेली आहे. आपण पाहू शकता, हे खूप प्रमाणात फळ गळलेलं आहे. एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाड आहेत. त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात फळ फळ गळले गळलेला दिसेल. मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळाची फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाच्या काहीतरी भरपाई द्यावा शासनाने, जेणेकरून शेतकरी शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही.